तर विधानसभा निवडणुकीच्या अगदी रणधुमाळीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये येत असताना मी आज या ठिकाणी एक सर्वसामान्यांचा उमेदवार म्हणून या कोल्हापूर नगरीमध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी प्रयत्नशील होतो. या सर्व प्रक्रियेमध्ये आज मी या ठिकाणी जे आल्यानंतर आपल्या सर्व पत्रकार बंधूंना माहिती आहे की गेले 40 वर्ष मी कैलासवासी अण्णासाहेब पाटील, मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, त्यांच्या हयातीपासून ते आज तागायत मी सातत्यानं मराठा समाजाच्या बरोबर, म्हणजे ज्या कोल्हापूर नगरीमध्ये 50%पेक्षा जास्त मराठा समाज आहे, त्या समाजाचा उन्नतीसाठी आणि प्रगतीसाठी काम करत असताना कोल्हापुरातील सर्व समाजांना एकत्र करून 18 12 बलदर असतील, 18 अलदर असतील, त्यामुळंच माझी जी उमेदवारी होती इथल्या सर्वसामान्य अशा नागरिकांच्या वतीनं, स्वाभिमानी जनतेच्या वतीनं जाहीर झालेली होती. तर अशा वेळी जे काय घडलेलं आहे त्या प्रसंगातून मलाही वाटलं की आता आपण कोल्हापूर शहरामध्ये काम करत असताना ज्या विचारानं आणि काम करत करत असताना आपण एखादा फटकार मारावा, कारण समाजामध्ये ज्या कामाची चीज असते ती चीज कशा पद्धतीने आणि का व्हावी हे बघत असताना प्रत्येकाला सगळंच म्हणजे काय झालेल्या अन्यायाला कुठेतरी एखादा फटकार द्यावा या भावनेने आजच्या पत्रकार परिषदेमध्ये उभा आहे. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की आज आपल्या कोल्हापूरचे माननीय राजेश क्षीरसागर यांना ताकदीनं कसा पाठिंबा देऊन अगदी म्हणजे या सर्वसामान्य जनतेच्या ज्या तीव्र भावना आहेत त्यातूनच एक मताचा कोटा कसा आहे की जे महाराष्ट्राला दिशा देणार असं मतदान या कोल्हापूरमध्ये घडणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून कोल्हापूरच्या जनतेला आव्हान करण्यासाठी आणि विशेषतः या ठिकाणी महाराष्ट्राचे निरीक्षक उदय सावंत साहेब यांच्या उपस्थितीत मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या सर्वसामान्य जनतेच्या सहभागातून कधीही मी राजकारणाची किंवा सत्तेची हाव धरली नाही, कुठल्या आमदारकीचा कधी विचार केला नव्हता, परंतु गेल्या 5 वर्षापासून लोकभावना अशी झाली की बाबा नाना तुम्ही राजकारणामध्ये येणं गरजेचं आहे. परंतु मागच्या वेळी काही घटना घडली, पण यावेळी टप्प्यात आल्यानंतर ज्यावेळी एखाद्या माणसाचा अगदी हातातोंडाशी आलेला घास कशा पद्धतीने जातो त्यावेळी त्याला राग येणं अगदी स्वाभाविक आहे. आणि त्या ठिकाणी आपल्याला आपली ताकद काय आहे, कारण आम्ही पण आता ज्या संकल्पनेतून म्हणजे समाज समाज म्हणून काम करत असताना आम्ही नुसतं पाडापाडीचं राजकारण करत नाही, तर आम्ही विजयाचं राजकारण करतोय हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. आणि पूर्ण ताकदीनिशी कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेचा पाठिंबा मी राजेश क्षीरसागर यांना देत आहे.
तुम्ही आता गेल्या अनेक वर्ष कोल्हापूरमध्ये काम करत आहे. तुम्ही मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष जरी असले तरी मगाशी म्हणलात त्याप्रमाणे सगळ्या.